नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. दीपपूजनाने उजळला सासवडचं ग्रामदैवत श्री काळभैरवनाथाचा गाभारा. दीप अमावस्येनिमित्त घरोघरी दीपपूजन केलं जातं. याच दीपपूजनाचं सासवडच्या श्री काळभैरवनाथ गाभाऱ्यात देखील दीपपूजन करण्यात आलं. या दीपपूजनाने दिव्यांच्या झगमगाटाने सासवडच्या ग्रामदैवत श्री काळभैरवनाथाचा गाभारा उजळून निघाला होता. दिव्यांच्या प्रकाशामध्ये काळभैरवनाथाचा उजळून निघालेल्या या गाभाऱ्याचं विलोभनीय विहंगम असं दृश्य डोळ्यात साठवण्यासाठी भक्त भाविकांनी मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणावरती गर्दी केलेली होती. एकंदरीतच अशा पद्धतीने या दिव्यांच्या प्रकाशामध्ये उजळून निघालेला सासवडचा ग्रामदैवत श्री काळभैरवनाथाचा गाभारा हा अतिशय विहंगम व विलोभनीय दिसत होता. या दीपपूजनामागील आख्यायिका काय आहे या बाबतीत सासवडच्या पुजारी यांनी दिलेली माहिती आता आपण ऐकणार आहोत. सांग.
दीप अमावस्या म्हणजे हे आषाढ महिना झाला की सर्व देवांची शांतता श्रावण महिन्यात करतात. तर त्याच्या आधी दीप अमावस्या येते. तर एकदा एका राजाची सून होती, ती रोज दिव्यांचं घासून पुसून पूजा करायची, देवांना चांगला नैवेद्य गोड धर्माचा करावा. ह्या अमावस्याला कुणी तवा ठेवत नाही नैवेद्य दाखवेपर्यंत, तर उघडीच अन्न नैवेद्याला दाखवतात. उघडीच अन्न नैवेद्याला दाखवल्यानंतर त्यांचं समाधान होतं दिव्यांचं. तर मग राजाच्या सुनाने काय केलं, एक दिवस चोरून अन्न खाल्लं. चोरून अन्न खाल्ल्यामुळे तिच्या आळ आला चोरीचा. तर तिने उंदरावर तो आळ घातला. तर उंदरांना वाटलं ही जी आपण फजिती करावी, म्हणून उंदरांनी तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. आता त्याच्यामुळे तिला आळ आल्यामुळे ती ही झाली, दुःखी झाली फार. तर त्याच्यामुळे तिने काय केलं, दिव्यांची पूजा केली नाही. तर त्या दिवशी सगळे दिवे रागवले आणि घरातून निघून बाहेर एका झाडाखाली जाऊन बसले. तर त्या दिवशी त्या राजा त्या दिवशी शिकारीला येऊन त्या झाडाखाली येऊन बसला. तर दिव्या दिव्यात आपापल्या चर्चा चालली होती. कोण म्हणे आमच्या घरी अशी पूजा झाली, कोणी म्हणे आमच्या घरी आम्हाला सगळ्यांना पूजा केली, चांगले दिवे लावले, चांगलं अन्न खायला घातलं. तर राजाचा देवा म्हणला काय सांगावा, आमच्या घरी दरवर्षी आम्हाला चांगलं अन्न भोजन मिळायचं, पण आता हे अशा आमच्या मालकीनीवर असा आळ आल्यामुळे तिची चोळी अंथरुणावर टाकल्यामुळं तिच्यावर आळ आला. तर तेव्हा आमच्यावर हे असे दिवस आले, म्हणून आम्ही रानात निघून आलो. राजाने हे ऐकलं, घरी आला, मग सगळ्यांना बोलवलं घरातल्यांना, माझ्या सुनावर असा आळ घालू नका तुम्ही, तिनेच काही वेगळं केलं नाही, त्याच्यामुळे तिच्यावरचा आळा गेला आणि त्याच्यामुळे तेव्हापासून ही दिव्याची अमावस्या सुरू झालेली. साठा उतराची कहाणी पाहता होतं सपूर्ण.